हाय हॅलो नमस्कार. बघू शकता उद्या सुट्टी आहे ना, गुढीपाडवा. गर्दी किती झाले बाजारात, भरले सगळ्या नुसतं. सगळीकडे माणसंच माणसं दिसतात. इकडे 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 चहू बाजू इतकी गर्दी झालेली आहे.
पण असं घेतो बाजार.
चालता सुद्धा येत आहे. बघू शकता इकडं हा कसं उद्या त्याच्यामुळं ना सणामुळं एकदम दोन सण आलेत. इकडे बघू शकता, इकडे ही ही गर्दी बघायला असते पूर्ण भरले
साढ़े छह हजार देता हूँ कम करके.
भरले सगळं. म्हणजे खरेदी करायचं लांबच राहिलं, एवढी गर्दी झालेली आहे पूर्ण. मला तर काही आवाज पण येणार लोकांचे. अरे
चला.
हं, ही गर्दी आहे का काय आहे?
आईस्क्रीम देतो.
चालू लक्ष. हा.